निरोगी घरासाठी वास्तुशास्त्र टिप्स. घरातील पूजा कक्ष किंवा मंदिराचा वापर फक्त आपल्या देव आणि देवतांच्या पूजेसाठी करा. खोलीचा वापर स्टोरेज म्हणून किंवा घरातील इतर कोणत्याही गोष्टीसाठी करू नका. स्वयंपाकघर बांधताना स्टोव्ह वापरणारा कोणीही पूर्वेकडे तोंड करेल अशा प्रकारे स्वयंपाक करण्यासाठी जागा तयार करा. हे संपूर्ण कुटुंबासाठी भरपूर सकारात्मकता आणि चांगले आरोग्य सुनिश्चित करते. शौचालय आणि स्नानगृहे ही अशी ठिकाणे आहेत जिथे आपण आपल्या शरीरातील कचरा टाकून देतो. म्हणून शौचालय नेहमी पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला बांधण्याचा सल्ला दिला जातो. घराच्या इतर कोणत्याही दिशेला शौचालय असल्यास वास्तुदोष निर्माण होतो. काळ्या आणि लाल रंगाच्या गडद शेड्स दिवाणखान्यापासून किंवा अतिथींचे मनोरंजन करणाऱ्या कोणत्याही जागेपासून दूर ठेवाव्यात. हे रंग नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. तुमच्या बेडरूममध्ये आरसा नसावा आणि बेडला कोणत्याही किमतीत आरसा नसावा. यामुळे तुमच्या आयुष्यात अशुभता येते. सुपारी, पाम, शांती लिली, विविध प्रकारचे पोथो आणि अगदी सापाची रोपे यांसारखी हवा शुद्ध करणारी वनस्पती घरासाठी उत्कृष्ट सजावट म्हणून काम करतात, कारण ते तुमच्या जागेतील हवा आणि ऊर्जा शुद्ध करतात. तुमच्या पलंगाच्या मागे खिडकी नाही याची खात्री करा. तुमच्या बेडरूममधील खिडक्या पूर्व किंवा उत्तर भिंतीवर असाव्यात. तुमच्या घरातील फर्निचर हे चौकोनी किंवा आयताकृती आकाराचे असावे. विचित्र आकार किंवा अगदी गोलाकार तुकडे वास्तुशास्त्राच्या तत्वामध्ये बसत नाहीत.
पूजेच्या खोलीत सूर्यास्तानंतरच्या वेळेसाठी तेजस्वी दिवे लावा. वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्ष कधीही अंधारात ठेवू नये. दिवाणखान्याची दक्षिण पूर्व बाजू टीव्हीसाठी जतन करावी. दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एक दूरदर्शन सेट तुम्हाला खूप त्रास देईल आणि खूप वेळा तुटण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ.